आझाद मैदानात मराठा स्वाभिमानाची लढाई, जरांगे पाटील उपोषणावर, समाजाच्या डोळ्यात आशेचा किरण. राजधानी मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा समाजाच्या स्वाभिमानाचा नवा इतिहास घडतो आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी अनिश्चित काळासाठीचे उपोषण सुरू करताच हजारो मराठा बांधवांनी आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या दयेचं या घोषणांनी मैदान दणाणून टाकले. जरांगे पाटील म्हणाले, मी जिवंत राहिलो नाही तरी चालेल, पण मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न आहे, हा लढा शेवटपर्यंत चालणार. त्यांच्या निर्धाराने जमलेला प्रत्येक मराठा बांधव डोळ्यात अश्रू आणि मनात संताप घेऊन उभा राहिला. मुंबई पोलिसांनी पाच हजार लोकांची मर्यादा व सकाळी नऊ ते सायंकाळी सहा अशी अट घातली आहे. उच्च न्यायालयाने सार्वजनिक ठिकाणे कायमस्वरूपी व्यापता येणार नाहीत असे आदेश दिले असले तरी मराठा बांधवांचा जनसमुदाय या सर्व अटींना तिलांजली देत ठामपणे म्हणतो, न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष थांबणार नाही. C S M T, Fort, Kalbadevi, Nariman Point परिसरात वाहतूक ठप्प झाली. लोकांना त्रास झाला तरी सामान्य नागरिकांनीही जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल सहानुभूती व्यक्त केली. आई आपल्या लेकराला हातात घेऊन घोषणाबाजी करताना दिसली. वृद्ध शेतकरी डोळ्यातून आसवे पुसत उपोषणस्थळी जमलेले पाहून प्रत्येकाला जाणवले की हा केवळ आरक्षणाचा लढा नाही, तर अस्तित्व आणि सन्मानाचा लढा आहे. गावागावातून आलेले शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला, विद्यार्थी या सर्वांनी जरांगे पाटील तुमचा त्याग वाया जाणार नाही अशी शपथ घेतली. प्रत्येकाच्या ओठांवर एकच वाक्य, हा संघर्ष आमचा श्वास आहे, आमचा हक्क आहे, आमचा स्वाभिमान आहे. आझाद मैदानातील जरांगे पाटलांचे उपोषण हे केवळ आंदोलन नाही, तर मराठा समाजाच्या शतकानुशतकांच्या वेदनेला शब्द देणारा, न्याय मिळवून देणारा आणि पुढच्या पिढ्यांच्या भवितव्याचा पाया रचणारा महासंग्राम आहे. दरम्यान मराठा आंदोलकांना मुंबईत स्थानिक प्रशासनाने कोणतेही सहकार्य न करता अनेक सार्वजनिक सुविधा देखील बंद केल्याचे दिसून आले. या प्रकरणी मराठा समाजसेवक डॉक्टर कपिल कोरके यांनी मराठा बांधवांना आवाहन केले आहे.
आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज मुंबईतला पहिला उपोषणाचा दिवस. आज आपले कोट्यवधी मराठा बांधव आज मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आज मुंबई मार्केटमध्ये जिथे आपले मराठे थांबले तिथं मार्केट पूर्णतः बंद होते. आपल्या काही समाजकंटकांनी आपल्या लोकांना पाण्याची बाटलीही मिळवून दिलेली नाही, अक्षरशः साधी छत्री सुद्धा भेटली नाही. आणि कुणीतरी वेगळा विचार आपल्याविषयी करतंय तर माझी तमाम महाराष्ट्रातील आपल्या मराठा बांधवांना आणि इतर समाजातल्या बांधवांना विनंती आहे की जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या मराठा मराठा बांधवांना सुरक्षित अन्न भेटण्यासाठी पाण्याच्या बाटल्या तसेच हे भाकरी, चटणी आणि ठेचा जास्तीत जास्त दिवस कसे टिकता येईल त्याची सोय करावी आणि लवकरात लवकर कसं आपल्या लोकांपर्यंत, आपापल्या गावच्या लोकांपर्यंत कॉन्टॅक्ट करून आपल्या लोकांना कसं पोहोचवता येईल एवढाच फक्त प्रयत्न करावा, हीच कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.